मतदानाचा टक्का जास्त, पण बीडमध्ये कोण जिंकतंय, कोण हरतंय? सर्वात चर्चेतला आणि हॉट मतदारसंघ म्हणजे बीड. महायुतीच्या पंकजा मुंडे विरुद्ध महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे. ओबीसी वर्सेस मराठा असं वातावरण आज दिवसभर बीडमध्ये पाहायला मिळालं. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या बीड लोकसभा मतदारसंघासाठी सकाळी अकरापर्यंत सोळा पूर्णांक बासष्ट टक्के मतदान झालं होतं. दुपारी मतदारांनी घरात राहणं पसंत केलं, पण सायंकाळी मात्र टक्केवारीचा आकडा अचानक वाढला. सकाळी केजमध्ये एकवीस पूर्णांक पंचावन्न टक्के इतकं मतदान झालं होतं, तर आष्टी विधानसभा मतदारसंघात केवळ दहा पूर्णांक पंच्याण्णव टक्के मतदान झालं. पण चार वाजल्यापासून पुढे मतदान प्रक्रियेला वेग आला. पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पूर्णांक एकवीस टक्के मतदान झालं होतं, तर सहा वाजेपर्यंत साठ ते बासष्ट टक्क्यांच्या आसपास मतदानाची नोंद होण्याची शक्यता वर्तवली होती आणि झालंही तसंच. पंकजा मुंडे यांनी सकाळी गोपीनाथ मुंडे यांची आठवण काढून चार जूनच्या निकाला दिवशीचा संबंध त्यांच्याशी जोडून बीडकरांना जी भावनिक साथ घातली, त्यामुळेच बीडचं वातावरण फिरलं असल्याच्या चर्चा मतदारसंघात आहेत. पण कालच्या बीडमधील सांगता सभेत मराठा आरक्षणावरून शरद पवार यांनी जरांगे पाटलांना समर्थन दिलं पाहिजे अशी भूमिका घेतली, तरी जरांगे पाटलांनी आधीच बजरंग सोनवणे यांना पाठिंबा दिल्याच्या चर्चा मतदारसंघात होत्या. त्यामुळे मतदान सुरू झाल्यापासून ही निवडणूक काटेकी टक्कर अशीच राहिलेली दिसली. पण हे आता आपल्या चार जूनलाच समजेल.